S N X Marathi, Siddheshwar news express, सत्यासाठी एस एन एक्स सोबत. सोलापूर महानगरपालिका सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस सव्वीस अंतिम टप्प्यात पोहोचली असून निवडणूक प्रक्रिया पारदर्शक, सुरळीत व सुरक्षितपणे पार पाडण्यासाठी प्रशासनाकडून सर्वसमावेशक तयारी करण्यात आली आहे. या पार्श्वभूमीवर महापालिका आयुक्त तथा निवडणूक निर्णय अधिकारी डॉक्टर सचिन ओंबासे यांनी शहरातील मतदान यंत्र वितरण केंद्र, स्ट्रॉंग रूम तसेच मतमोजणीसाठी निश्चित करण्यात आलेल्या केंद्रांना प्रत्यक्ष भेट देऊन सखोल पाहणी केली. या पाहणी दरम्यान मतदान यंत्रांचे वितरण ऑन कॅमेरा पद्धतीने व कडक पोलीस बंदोबस्तात होत आहे की नाही याची तपासणी करण्यात आली. स्ट्रॉंग रूममधील सुरक्षा व्यवस्था, सीसीटीव्ही निगराणी, प्रवेश निर्गमन नियंत्रण, सीलिंग प्रक्रिया व चोवीस तास पहारा याबाबत आयुक्तांनी सविस्तर माहिती घेतली. मतमोजणी केंद्रांवरील बैठक व्यवस्था, विद्युत पुरवठा, अग्निसुरक्षा, सीसीटीव्ही यंत्रणा, अधिकारी कर्मचाऱ्यांची नियुक्ती, कायदा व सुव्यवस्थेच्या दृष्टीने करण्यात आलेल्या उपाययोजनांचीही त्यांनी पाहणी केली. पाहणी दरम्यान आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी संबंधित अधिकारी कर्मचाऱ्यांना स्पष्ट सूचना देत सांगितले की निवडणूक प्रक्रियेतील प्रत्येक टप्पा अत्यंत दक्षतेने, नियमानुसार व पूर्णतः पारदर्शक पद्धतीने पार पाडण्यात यावा. मतदारांचा विश्वास अबाधित ठेवणे ही सर्वोच्च जबाबदारी असून कोणत्याही प्रकारचा हलगर्जीपणा खपवून घेतला जाणार नाही. सर्व यंत्रणांनी परस्पर समन्वयाने काम करावे असे निर्देश त्यांनी दिले. तसेच मतदान यंत्रांचे वितरण, साठवणूक व मतमोजणी प्रक्रियेदरम्यान सुरक्षा व्यवस्थेला सर्वोच्च प्राधान्य देण्यात यावे आणि भारत निवडणूक आयोग व राज्य निवडणूक आयोगाच्या सर्व मार्गदर्शक सूचनांचे काटेकोर पालन करण्यात यावे असेही त्यांनी स्पष्ट केले. या पाहणीवेळी निवडणूक निर्णय अधिकारी सदाशिव पडदुणे, अंजली मरुड, भैरप्पा माळी, नगर अभियंता सारिका अकुलवार, नियंत्रण अधिकारी तपन डंके, निवडणूक विभागातील वरिष्ठ अधिकारी, महानगरपालिकेचे संबंधित विभाग प्रमुख, पोलीस अधिकारी तसेच कर्मचारी उपस्थित होते. सोलापूर महानगरपालिका सार्वत्रिक निवडणूक शांततापूर्ण, निर्भय व निष्पक्ष वातावरणात पार पाडण्यासाठी प्रशासन पूर्णतः सज्ज असल्याचा विश्वास आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी व्यक्त केला.